नमस्कार, मी डॉक्टर सुशील रंगदळ. मी नांदेड येथे ग्लोबल हॉस्पिटल सांधेरोपण आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. आजच्या ह्या मेडिकल हेल्थ प्लॅटफॉर्मच्या व्हिडिओमध्ये आपण अस्थिर गुडघ्याबद्दल माहिती मिळवणार आहोत. अस्थिर गुडघा म्हणजे काय आणि त्याच्या इलाजाच्या पद्धती. अस्थिर गुडघा म्हणजे ज्या गुडघ्यामध्ये स्थिरता नाही आहे त्याला आपण अस्थिर गुडघा असं म्हणतो. तर नॉर्मल गुडघ्यामध्ये जो आपला निरोगी गुडघा आहे त्याच्यामध्ये स्थिरता ही कशामुळे असते हे पहिल्यांदा जाणून घेणं आवश्यक आहे. तर तुम्हाला जसं आपण माहिती आहे की गुडघा जो आहे चार हाडांनी बनलेला असतो. वरचे मांडीचे हाड, खालील दोन हाड पेंढरीमध्ये मोठे आणि छोटे हाड आणि समोरचे वाटीचे हाड. तर ह्या चार हाडांना घर्षण होऊ नये म्हणून ह्याच्यावर कुर्च्याचा भाग असतो. कुर्चा हा स्लिपरी म्हणजे एकदम गुळगुळीत आवरण ह्या गुडघ्यावर असतं. जेव्हा हे दोन गुळगुळीत आवरण एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात आणि त्याच्यामध्ये डिंकासारखं जर चिकट पाणी असेल आणि अशा गुडघ्यावर आपण वजन टाकलं तर हा गुडघा निसटायची भीती असते. आणि हा गुडघा निसटू नये ह्याच्यामध्ये फक्त वाकणे ही एकच प्रक्रिया, एकच चाल असण्यासाठी देवाने ह्याच्यामध्ये एक लिगामेंट्स म्हणजे अस्थिबंध हा अवयव ठेवलेला असतो. हा अस्थिबंधाचा अवयव ह्या दोन हाडांना बांधून ठेवतो. वरचे मांडीचे हाड व खालच्या पेंढरीच्या हाडांना हे एकमेकाला बांधून ठेवला असतो. तर ह्या लिगामेंट्सना आपण दोन भागामध्ये विभागतो. इंट्रा आर्टिक्युलर लिगामेंट्स म्हणजे सांध्याच्या आतील लिगामेंट्स आणि एक्स्ट्रा आर्टिक्युलर लिगामेंट्स सांध्याच्या बाहेरील लिगामेंट्स. एक्स्ट्रा आर्टिक्युलर लिगामेंट्सना आपण कोलॅटरल लिगामेंट्स असंही म्हणतो. तर हे दोन कोलॅटरल लिगामेंट्स असतात सांध्याच्या मधल्या बाजूला, आतील बाजूला आणि सांध्याच्या बाहेरील बाजूला. त्यांना आपण कोलॅटरल लिगामेंट्स म्हणतो. मीडियल कोलॅटरल लिगामेंट्स आतील बाजूचा, लॅटरल कोलॅटरल लिगामेंट बाहेरच्या बाजूचा. आणि गुडघ्याच्या आत सांध्याच्या मध्ये दोन वेगळे लिगामेंट्स असतात. एक लिगामेंट समोरून मागे जातो, त्याला आपण म्हणतो अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट, आणि दुसरा लिगामेंट मागून पुढे येतो, त्याला म्हणतो आपण posterior cruciate ligament. Cruciate ligaments म्हणजे क्रॉस, म्हणजे एकमेकाला फुलीच्या आकारामध्ये क्रॉसमध्ये ते एकमेकाला भेटतात म्हणून त्यांना आम्ही क्रुशिएट लिगामेंट्स म्हणतो. तर ह्यातील कुठला एखादा लिगामेंट कुठल्याही मारामुळे, सहसा मोटरबाईकवरून खाली पडणे किंवा खेळाडूमध्ये स्पोर्ट्स इंजुरीज म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये सहसा फुटबॉलच्या खेळामध्ये, बॅडमिंटनमध्ये, क्रिकेटमध्ये जेव्हा खेळाडू पाळता पाळता एकदम बाजूला टर्न होतो, एका साईडला टर्न होतो, त्याला आपण कटिंग मुवमेंट म्हणतो, ज्याच्यामध्ये गुडघा एकदम फिरला जातो आणि त्याच्यामध्ये लिगामेंट एखादा तुटतो. जेव्हा हा लिगामेंट तुटतो त्या बाजूची गुडघ्याची जागा जी आहे कमकुवत होऊन जाते आणि तिथून गुडघा नेहमी नेहमी निसटायची प्रवृत्ती सुरू जाते. तर त्याला आपण अस्थिर गुडघा म्हणजे अनस्टेबल जॉईंट असं संबोधतो. तर ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात कॉमनली म्हणजे सर्वात जास्ती तुटणारा लिगामेंट हा अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट आहे, जो समोरून मागे जातो, जो इंट्रा आर्टिक्युलर लिगामेंट आहे, सांध्याच्या आतील लिगामेंट आहे. खेळाडूंशिवाय रोजच्या दैनंदिन कामामध्ये किंवा मारामध्ये जसं पायऱ्याहून खाली उतरताना एकदम गुडघा फिरतो आणि त्याच्यामध्ये हा सांधातील स्नायू तुटत असतो. दुसरं आहे मोटरबाईक ॲक्सिडेंट्स, ज्याच्यामध्ये मोटरसायकलवर जात असताना मनुष्य खाली पडतो, मोटरसायकलचे पूर्ण वजन त्या गुडघ्यावर जातं, गुडघा फिरला जातो आणि त्याच्यामध्ये हा लिगामेंट तुटला जातो. तर हे काही उदाहरण आहे ज्याच्यामध्ये हा लिगामेंट तुटायचे चान्सेस जास्ती असतात. ह्याच्यावरची लक्षणे काय असतात? तर जेव्हा पेशंट ज्याला पहिल्या दिवशी ज्या दिवशी मार लागलेला असतो त्या दिवशी ह्या सांध्यावर बऱ्यापैकी सूज येते, पाय खाली वजन टाकू देत नाही, वजन टाकलं की हा गुडघा निसटून जातो की काय अशी मधून भीती येत राहते, तर त्याला आपण अस्थिर गुडघा झाला असं समजू शकतो. आणि ह्याच्यामध्ये जर आपण तपासण्यामध्ये जेव्हा आपण एक्सरे काढतो, सहसा हा एक्सरे नॉर्मल असतो, यामध्ये कुठलेही हाडातील डिफेक्ट दिसत नाही आणि हा एक्सरे नॉर्मल असल्यामुळे बऱ्याच वेळेस असा गैरसमज होतो की मध्ये कुठलीही मोठी मोठा मार, मोठी इंजुरी झालेली नाही आहे. पण ह्या गैरसमजामुळे पेशंटला ट्रीटमेंटमुळे बराच उशीर लागतो. पण ह्या असा मार लागलेला पेशंट जर प्रॉपर ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन दाखवला तर त्याला रेग्युलर लगेच गायडन्स भेटतं आणि त्याच्यामुळे पेशंटचा पुढचा इलाज जो आहे सोपा होऊन जातो. तर मी जसं सांगितलं ह्याच्या लक्षणामध्ये की वजन टाकताना गुडघ्यातून पाय निघून जातो की काय, निसटतो की काय अशी भीती वाटणे हा सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे, ज्याचं अनस्टेबल जॉईंट म्हणतो आपण. तर ह्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या इलाज पद्धती आहेत. ह्याच्यातील सर्वात महत्त्वाचा इलाज, जेव्हा ज्या दिवशी मार लागलेला असतो त्या दिवशी त्या सांध्याला स्थिर ठेवण्यासाठी बाहेरून पट्टा लावला जातो, कॉम्प्रेशन बँडेज आणि त्याच्यावर पट्टा हा सर्वात संयुक्तिक इलाज ह्याच्यामध्ये आपण सांगतो. कोल्ड फोमेंटेशन म्हणजे थंड पाण्याचे किंवा बर्फाचे शेक ह्याच्यामुळे बऱ्यापैकी आरामदायक असतात. सुरुवातीला हा इलाज आणि सोबत दहा वेदना कमी करणाऱ्या गोळ्या ह्याच्यामध्ये आपण देत असतो आणि ह्याच्यामुळे पेशंटला वेदना कमी होतात. सहसा पाच ते सात दिवसाच्या ह्या इलाजानंतर पेशंटला आम्ही गुडघा वाकवायचे इलाज सांगतो. ह्या पाच ते सात दिवसामध्ये पेशंटला आम्ही त्या पायावर वजन टाकू नये, वॉकरद्वारे वजन न टाकता चालणे, म्हणजे non weight bearing walking suggest केल्या जाते आणि आठवड्यानंतर हळूहळू आपण पेशंटला बोट टेकून अर्धवट वजन टाकून चालायला सुरू करतो.
आणि जसं जसं ह्या गुडघ्यातली सूज कमी होत जाते तसं तसं आपण हा गुडघा वाकवायचे व्यायाम सुरू करतो, ज्यांना आम्ही रेंज ऑफ मोशन एक्सरसाइजेस म्हणतो. हळूहळू हा गुडघा वाकवतला जात असतो. ज्यावेळेस गुडघ्याची चाल म्हणजे वाकवणे पूर्ण होऊन जातं, म्हणजे पेंढरी मांडीला लागते, गुडघा पूर्ण एकशे साठ ते एकशे सत्तर डिग्रीच्या कोनातून वाकायला लागतो, त्यावेळेस पुन्हा एकदा या गुडघ्याचं आपण असेस करतो, असेसमेंट करतो, पुन्हा ह्या गुडघ्याला तपासतो. तपासण्याच्या पुन्हा दोन पद्धती आल्या. डॉक्टरनी पेशंटच्या गुडघ्याला हात लावून तपासणे, ज्याच्यामध्ये त्या पेशंटच्या अनस्टॅबिलिटीसाठी अस्थिर किती झालेला गुडघा त्याच्याबद्दल डॉक्टरला माहिती भेटते. आणि दुसरी तपासणी असते एम आर आय. मी जसं आधी सांगितलं की ह्या पेशंट्समध्ये एक्सरे सहसा हा नॉर्मल असतो, कारण हे लिगामेंट्स सॉफ्ट टिश्यू आहेत, नरम अवयव आहेत, हे एक्सरेवर दिसत नाहीत. एक्सरेवर फक्त हाडासारखा कडक अवयव दिसत असतो. नरम अवयव बघण्यासाठी आपण एम आर आय सजेस्ट करत असतो. तर हा अस्थिबंध लिगामेंट सॉफ्ट टिश्यूचा असल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये एम आर आय काढून बघावा लागतो. एम आर आयमध्ये लिगामेंट तुटले, अर्धवट तुटले का फक्त ओढला गेले, ह्याच्या तीन कॅटेगरीमध्ये आपल्याला त्याचं डिस्क्रिप्शन भेटतं. त्याच्यानुसार ह्याचा विविध इलाज केला जातो. त्याशिवाय पेशंटला डॉक्टरनी तपासून गुडघ्याची अस्थिरता तपासल्या काही टेस्ट असतात, त्या टेस्ट केल्यानंतर डॉक्टरला मधून असेसमेंट किंवा एक माहिती भेटत असते की हा गुडघा पुढे जाऊन स्थिर राहील का स्थिर ठेवण्यासाठी ह्याला कुठल्या प्रकारच्या सर्जिकलची किंवा ऑपरेशनची गरज लागेल. तर ही माहिती पेशंटला डॉक्टरनी तपासल्यानंतरच भेटते. त्याच्यामुळे एम आर आय हे फक्त ह्याच्यामध्ये सप्लिमेंटरी तपासणी आहे, त्याच्यावर निर्णय आम्ही घेत नाही. तर ह्याच्यामध्ये विविध पद्धतीचे मार मी जसं सांगितलं की फक्त ओढल्या जाणे, अर्धवट फाटणे किंवा पूर्ण फाटणे, ह्याच्यानुसार वेगळं वेगळं इलाज आहे. ज्या सांध्यामधील लिगामेंट फक्त ओढल्या जाते, ज्याला आम्ही स्प्रेन म्हणतो, अँटीरियर क्रुशिएट लिगामेंट स्प्रेन, तर ह्याच्यामध्ये आम्ही सहसा ह्या गुडघ्यामध्ये शस्त्रक्रिया करत नाही. ह्याच्यामध्ये पट्टा आणि नंतर व्यायाम आणि हळूहळू पट्टा सोडून चालणे, वॉकरच्या सहाय्याने काढ चालणे, नंतर मग काठीच्या सहाय्याने चालणे आणि नॉर्मल चालणे, अशा प्रकारे ह्याची ट्रीटमेंट मोडॅलिटी असते. जो अर्धवट लिगामेंट तुटलेला एम आर आय रिपोर्ट असतो त्याच्यामध्ये आम्ही पेशंट्सला दर आठवड्याला मॉनिटर करतो आणि त्याचे अनस्टेबिलिटी किती आहे त्याच्यानुसार आपल्याला निर्णय घ्यावा लागतात. ज्याच्यामध्ये गुडघा जरी अर्धवट फाटलेला लिगामेंट एम आर आय रिपोर्टवर दाखवत असेल, पण पेशंटला तपासल्यानंतर डॉक्टरला असं वाटतं की हा पूर्ण फाटलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी लचक बाकी आहे आणि पेशंटला दैनंदिन चालण्यामध्ये पण लचक नेहमी नेहमी होत असते, तर अशा पेशंट्सना आपण सजेस्ट ऑपरेशन सांगतो, ज्याच्यामध्ये आर्थ्रोस्कोपिक म्हणजे दुर्बिणीद्वारे ए सी एल रिकन्स्ट्रक्शन, त्या अस्थिबंधीचं अस अस्थिबंधाचं पुनर्निर्माण आपण ह्याला असं म्हणतो, ए सी एल रिकन्स्ट्रक्शन, तर ही सर्जरी केल्या जाते. तर ह्या सर्जरीमध्ये आपण सांध्यातील बाजूलाच असलेली हॅमस्ट्रिंग नावाची जी स्नायू असते त्या स्नायूच्या स्नायूबंधाला आपण वेगळे करून, म्हणजे त्या टेंडॉनला वेगळं करून त्याला आपण ॲज अ लिगामेंट म्हणजे अस्थिबंध म्हणून त्याला वापरतो. ह्याच्यामध्ये मांडीच्या वरील हाडामध्ये एक टनल केलं जातं, पेंढरीच्या हाडामधील एक टनल केलं जातं आणि ह्या टनलमधून हळूहळू हा स्नायूबंध वर फिरवला जातो, ओवला जातो आणि त्याला दोन्ही ठिकाणी स्क्रूद्वारे आपल्याला फिक्स करावं लागतं. तर ही शस्त्रक्रिया पूर्णपणे दुर्बिणीद्वारे होते. आधीच्या काळामध्ये ज्यावेळेस ह्या दुर्बिणीची शस्त्रक्रिया पूर्णपणे नव्हती त्यावेळेस ती ओपन मोठ्या चिरातून केल्या जायची, पण दुर्बिणीच्या शस्त्रक्रियेमुळे बऱ्याचपैकी त्याचे फायदे आहेत, ज्याच्यामुळे जे ओपन सर्जरीमध्ये नाही आहेत तर ज्या ओपन सर्जरीनंतर जॉईंट स्टिफनेस, सांधा जाम होणे हा जो प्रकार व्हायचा तो दुर्बिणीच्या शस्त्रक्रियेमुळे आजकाल होत नाही आहे. दुर्बिणीच्या शस्त्रक्रियेनंतर चिराची लांबी छोटी असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्फेक्शनचे चान्सेस फार कमी असतात. स्टिफनेस म्हणजे सांधा जाम व्हायचे चान्सेस फार कमी असतात. व्यायामानंतर गुडघा जवळपास पूर्ववत नॉर्मल होऊन जातो. बरेच खेळाडू पुन्हा एकदा त्यांच्या आधीच्या खेळावर नॉर्मलप्रमाणे खेळ खेळू शकतात. म्हणजे दैनंदिन काम करणारे जे लोक आहेत ते ते पुन्हा आपल्या दैनंदिन कामावर पुन्हा जाऊ शकतात. पण ह्यासाठी स्टेज वाईज फिजिओथेरपी म्हणजे प्रत्येक स्टेजसाठी ऑपरेशनच्या काही काळापर्यंत एक महिन्यापर्यंत वेगळे व्यायाम, नंतर याच्याकडे वेगळे व्यायाम आणि पुन्हा रिहॅबिलिटेशन हा काळ जवळपास सहसा पाच ते सहा महिन्याचा असतो आणि ह्या पाच ते सहा महिन्यामध्ये पेशंट पूर्वत पूर्वपदावर नॉर्मलसारखा काम करायला सुरू करतो. जसं अँटीरियर क्रुशिएट लिगामेंटबद्दल मी तुम्हाला सांगितलं की हा सर्वात कॉमनली, सर्वात सामान्यपणे तुटणारा लिगामेंट आहे, त्याचप्रकारे मीडियल कोलॅटरल लिगामेंट हा पण एक स्नायू अस्थिबंध आहे जो पुन्हा बऱ्यापैकी नॉर्मली तुटला जातो. लॅटरल कोलॅटरल लिगामेंट आणि पोस्टेरियर क्रुशिएट लिगामेंट. तर जसं अँटीरियर क्रुशिएट लिगामेंटबद्दल मी सांगितलं की निर्णय हा एम आर आय आणि डॉक्टरनी पेशंटला हात लावून तपासणे, काही टेस्ट करून बघणे, गुडघ्यावर फिरवून बघण्याच्या टेस्ट, त्याच्यावर निर्णय घेतला जातो. हाच नियम बाकीच्या लिगामेंट्सला पण लागू आहे. त्याच्या पण जवळपास दुर्बिणीद्वारे सगळ्या शस्त्रक्रिया केल्या जातात. पण जे सांध्याच्या बाहेरील लिगामेंट्स आहेत, एक्स्ट्रा आर्टिक्युलर लिगामेंट्स म्हणतो आपण, त्यांच्या सर्जरी सहसा ओपन असतात, चिरा देऊन घ्यायच्या असतात. गुडघ्याच्या आतील सांध्यातील लिगामेंट्सच्या ज्या सर्जरी असतात त्या दुर्बिणीद्वारे केल्या जातात. तर मला या व्हिडिओद्वारे एक मेसेज द्यायचा आहे की ज्यावेळेस पेशंट पडलेला आहे, मोटरसायकलवरून पायरी चुकून खाली पडलेला आहे, गुडघा मुरगळला गेलेला आहे आणि एक्सरे नॉर्मल आहे, ह्या केसेसमध्ये गाफील राहू नका.
लवकरात लवकर जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवा. एम आर आयची तपासणी जर डॉक्टरनी, ऑर्थोपेडिक सर्जननी सांगितली असेल तर ती लवकर करून घ्या. जर मधला लिगामेंट अर्धवट फाटलेला असेल आणि आपण एम आर आय न करता एक्सरे नॉर्मल आहे असं गृहीत धरून त्या गुडघ्यावर वजन टाकत राहिलो, त्या गुडघ्याचा वापर करत राहिलो तर तो अर्धवट फाटलेला लिगामेंट पूर्ण फाटू शकतो. ज्याचा इलाज आपल्याला पट्ट्यावर आणि व्यायामावर करता येतो, तोच लिगामेंट जर पूर्ण फाटला गेला तर त्याचा इलाज आपल्याला नाईलाज असतो ऑर्थोस्कोपी किंवा सर्जरी ऑपरेशनद्वारे करावा लागतो. त्याच्यामुळे ही शस्त्रक्रिया अननेसेसरी टाळण्यासाठी जेव्हा आपण पडतो त्यावेळेस जवळच्या ऑर्थोपेडिक सर्जनला दाखवा. एम आर आय त्यांनी सजेस्ट केला तर एम आर आय करून घ्या आणि पुढचे जे अवघड इलाज आहेत ते टाळा. नमस्कार. Maharashtra Health Platform ला असे जॉईन राहा आणि पुढचे व्हिडिओ बघत राहा.